नमस्कार मंडळी, एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी आज एकदम खमंग आणि खुसखुशीत अशी आपण डाळबट्टी बनवणार आहोत. एकदम खारीप्रमाणे तिची चव आहे आणि वरण म्हणताल तर एकदम स्वादिष्ट असंच वरण आज आपण बनवतोय. बट्टी बघू शकता काय मस्त दिसत आहे, एकदम खारीप्रमाणे तिला लेयर्स भरपूर आलेले आहेत. त्यामुळे एकदा या पद्धतीची बट्टी नक्की बनवून बघा. चव म्हणताल तर एकदम खारीप्रमाणे हिची चव आहे, करायला अगदी सोपी आहे, सहज होईल आणि खायलासुद्धा तेवढीच टेस्टी आणि भन्नाट चवीची ही डाळ बट्टी आहे. वरणसुद्धा तेवढंच टेस्टी आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने वरण बनवलेलं आहे, परंतु एकदम चव म्हणताल तर अप्रतिम आहे. अजिबात वेळ न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असताल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे मी घरची डाळ घेतलेली आहे, तुरीची दोन वाट्या डाळ घेतलेली आहे. हिला स्वच्छ निवडून घेतलं आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरमध्ये टाकून तीन ग्लास पाणी इथे मी टाकून घेणार आहे आणि डाळ छान अशी शिजवून घेणार आहे. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत ही बट्टी तयार होते. वरणसुद्धा तेवढंच टेस्टी आणि भन्नाट चवीचं आहे. त्यामुळे एकदा या पद्धतीची डाळ बट्टी नक्की बनवून बघा. कुकरचं झाकण बंद केलं, मी काही टाकलेलं नाही. डायरेक्ट आता कुकर गॅसवरती ठेवून दिलेला आहे. आपल्याला दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे डाळ शिजेल इतपत शिट्ट्या करायच्या आहेत. त्यानंतर आपण इथे गव्हाचं पीठ घेणार आहोत. इथे मी दीड वाटी किंवा दीड डब्बा घेतलेला आहे. हा डब्बा जो आहे तो दीड मी इथे गव्हाचं पीठ घेतलेला आहे आणि अर् अर्धा डब्बा इथे मी रवा घेतलेला आहे. रवा कोणताही वापरू शकता, बारीक किंवा जाडा रवा असेल तो सुद्धा चालेल. आता म्हणजे एकूण मी दोन वाट्या इथे पीठ झालेलं आहे रवा धरून. त्यानंतर इथे दोन चमचे मी कडकडीत तेलाचं गरम मोहन या पिठावरती टाकलेलं आहे. छान असं पिठाला चोळून घ्यायचं, म्हणजे खुसखुशीत अशा बट्ट्या तयार होतात. चला तर पिठावरती छान असं तेल ओतून घेतलं, छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आता या यावरती एकदम चिमूटभर असा सोडा घालणार आहोत. सोडा इथं ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता, नाही घातला तरी देखील चालणार आहे. एकदम चिमटीत बसेल, बघू शकता, एकदमच किंचित असा सोडा इथे मी घातलेला आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे छोट्या साईजचे ओवा घेतलेला आहे. ओवा हा हातावरती क्रश करून घ्यायचा आणि तो सुद्धा पिठावरती टाकून घ्यायचा, त्यामुळे बट्टीची चव अप्रतिम येते. आता चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. पुन्हा सगळं मिक्स करायचं आणि आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण जसं पुरीसाठी पीठ मळतो ना, थोडंसं कडकमधून किंवा निब्बर पीठ थोडं मळतो ना, तशा प्रकारचं इथे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. चपातीसारखं पातळ असं किंवा थोडं सैलसर पीठ अजिबात मळायचं नाही, त्यामुळे बट्ट्यासुद्धा व्यवस्थित होत नाही किंवा चिकटसर होतात. थोडंसं निब्बरच मळायचं आहे. तर आता थोडं थोडं पाणी घालून पीठ छान मळून घ्यायचं. एकदा या पद्धतीची डाळबट्टी नक्की बनवून बघा, खूपच भन्नाट चवीची तयार होते. कोणी पाहुणे वगैरे आले तर असा प्रकारचा खमंग असं जेवण तुम्ही नक्की बनवू शकता. खूपच मस्त ही डाळबट्टी तयार होते, एकदम पोटभरीचं हे जेवण आहे.
त्यामुळे तुम्ही देखील या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. बघू शकता पीठ छान असं मळून तयार झालेलं आहे. हे पीठ खूप लवचिक होतं, निब्बर जरी मळलं तर ते ऑटोमॅटिक लवचिक तयार होतं, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे आणि गव्हाचं पीठ देखील आहे. तर बघू शकता एकदम चपातीपेक्षा थोडंसं निब्बर मळायचं आहे, जास्त पातळ मळू नका. तर आता पीठ हे दहा मिनिटांसाठी मी असंच झाकून ठेवणार आहे. त्यानंतर दहा मिनिटानंतर आपण इथे पोळपाटावरती मस्त थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि जे सगळं पीठ आहे ते सगळं छान असं यावरती मिक्स करून घ्यायचं किंवा थोडंसं मळून घ्यायचं आहे. प्रत्येकाची बट्टी बनवण्याची पद्धत ही वेगळी असते, परंतु या माझ्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, फारच सुंदर होते, तुम्हाला नक्की आवडेल. तर बघू शकता पीठ छान असं मिक्स करून झालेलं आहे किंवा असं मळून झालेलं आहे. आता या थोडं छोट्या छोट्या चपात्याचे छोटे छोटे गोळे इथे तोडून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या तीन ते चार चपात्या इथे अगोदर लाटून घ्यायच्या आहेत. तुम्ही यापेक्षा मोठ्या साईजचे घेऊ शकता किंवा छोट्या साईजचे घेतले तरीसुद्धा चालणार आहे. आता अशा प्रकारे थोडासा गोल उंडा करून घ्यायचा आहे, थोडंसं तेल लावायचं, एकदम किंचित लावायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळ देखील लाटू नका चपातीसारखं किंवा जास्त जाडसुद्धा ठेवू नका. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हे लाटून घेतलेलं आहे. याला पीठ लावायची सुद्धा गरज पडत नाही, सहज लाटल्या जातं. बघू शकता किती मस्त अशी लाटली गेलेली आहे पहिली चपाती, जास्त पातळ देखील करायची नाही. तर अशा प्रकारे मी लाटून तयार केलेली आहे. आता दुसऱ्याही अशाच प्रकारच्या सगळ्या लाटून घेऊयात. या पद्धतीची डाळबट्टी खूपच चविष्ट लागते आणि बघू शकता लगेच निघालेली आहे, अजिबात पोळपाटाला चिटकली नाही. दुसरीसुद्धा याच पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवते आणि सगळ्या अशाच प्रकारच्या आपण बनवून घेणार आहोत. सहज लाटली जाते, अजिबात यावरती पीठ टाकायची गरज पडत नाही. तर बघू शकता दुसरीसुद्धा लाटून झाली आणि अजून एक लाटणार आहे, म्हणजे तीन चपात्या इथे मी लाटून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला घडीची डाळबट्टी बनवायची आहे, त्यासाठी बघू शकता तिसरीही बनवून तयार झालेली आहे. चला तर मग पोळपाटावरती एक चपाती टाकून घ्यायची, थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे हातावरती, एकदम थोडंसं लावायचं, जास्त प्रमाणात तेल लावू नका, नाहीतर बट्ट्या खूप तेलकट अशा तयार होतात. आता थोडंसं तेल लावून घेतलं, दुसरीसुद्धा चपाती यावरती टाकून घेतली, त्यावरती सुद्धा थोडंसं तेल लावायचं आहे आणि अशा प्रकारे चिटकून द्यायचं आहे सगळ्या साईडने, थोडंसं तेल लावायचं आणि तिसरीही चपाती यावरती टाकून घ्यायची. किती सोपी पद्धत आहे डाळबट्टी बनवण्याची, एकदम वेगळी आणि युनिक पद्धत आहे, नक्की बनवून बघा या पद्धतीने. तर आता कडा ज्या आहेत त्या चपातीच्या एकदम तंतोतंत मिळलेल्या नाही, थोडंसं चिटकून द्यायचं, बघू शकता अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे आपल्याला रोल करायचा, रोलही करू शकता किंवा अशा प्रकारे घडीसुद्धा करू शकता. तर मी काही चपात्यांची असे रोल करणार आहे आणि काहींच्या अशा घड्या करून घेणार आहे. त्यानंतर अशा प्रकारे पूर्ण पॉकेट हे बंद करून घ्यायचं आहे, दोन्ही साईडने थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे ही बट्टीची पट्टी जी आहे ती उलगडणार नाही. असं हाताने थोडंसं प्रेस करायचं किंवा लाटण्याने सुद्धा तुम्ही थोडंसं लाटून घेऊ शकता. तर आता आपलं एक चपाती पॉकेट किंवा बट्टीचं पॉकेट एक तयार झालेलं आहे. आपण सगळे अशाच प्रकारे लाटून घेणार आहोत आणि अशा प्रकारे घड्या घालून घेणार आहोत. तर बघू शकता सगळ्या मी अशाच पद्धतीच्या करून घेतलेल्या आहेत.
त्यानंतर आता यांना आपल्याला चाळणीमध्ये बसत असेल, मोठी चाळणी असेल तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारचे ठेवू शकता किंवा छोटी चाळणी असेल तर अशा प्रकारे अगोदर कट करून घ्यायचं आणि दोन भागामध्ये केल्यावरती चाळणीमध्ये सुद्धा व्यवस्थित बसतात आणि छान अशा उकडल्या जातात. तर मी सगळ्या अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. आता चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्या बट्ट्या ज्या आहेत हे आपण हे रोल तयार करून घेतलेले हे यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. आपली डाळसुद्धा शिजलेली आहे. आता गॅस बंद केलेला आहे, तोपर्यंत आपण हे रोल उकडायला ठेवूयात. चाळणी मोठी असेल तर तुम्ही नाही कट केले तरीसुद्धा चालणार आहे. व्यवस्थित असे ठेवून द्यायचे आहे. एकावरती एक ठेवले तरीसुद्धा छान असे उकडतात. तर आता मी ठेवून घेतलेल्या चाळणीवरती एका कढाईमध्ये आपल्याला एक तांब्या भरून पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ही चाळणी जी आहे ती आपल्याला त्यावरती ठेवून घ्यायची आहे. तर आता एक तांब्या भरून पाणी टाकायचं आहे. जास्त रोल असतील तर पाणी जास्तही टाकू शकता. तर आता कढाईमध्ये पाणी टाकून घेतलं, चाळणी कढाईवरती ठेवून घेतलेली आहे. आता इथे फुल ते मिडियम गॅस ठेवून आपल्याला हे बट्टीचे रोल जे आहे ते उकडून घ्यायचे आहेत किंवा शिजवून घ्यायचे आहेत. आता यावरती झाकण देखील ठेवायचं आहे. गॅस फुल ते मिडियम करू शकता. कुकरचा मी गॅस इथे बंद केलेला आहे. बघू शकता डाळ काय मस्त शिजलेली आहे. आता ही डाळ छान मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपण याची फोडणी तयार करणार आहोत. एकदम चविष्ट असं वरण तयार होतं. एकदा या पद्धतीचं वरणसुद्धा बनवून बघा. चला तर काय काय साहित्य घेतलेलं आहे फोडणीसाठी ते बघूयात. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. इथे दोन तीन लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत ते मी ठेचून घेतल्या, दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या, टोमॅटो आणि कोथिंबीर कढीपत्ता घेतलेला आहे. आता गॅसवरती कढाई ठेवून घेतली, दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की जिरे आणि मोहरी टाकून घ्यायचं आहे. जिरे मोहरी छान असं तडतडलं की यामध्ये आपला ठेचलेला लसूण टाकून घ्यायचा. लसूण छान असा ब्राऊन होऊ द्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेणार आहोत. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीचं हे फोडणीचं वरण आहे, खूपच मस्त लागतं. त्यानंतर कढीपत्ता टाकल्यावर लगेच हिरवी मिरची टाकून घेतली. हिरवी मिरची छान अशी परतून घ्यायची आहे तेलामध्ये. त्यानंतर इथे दोन तीन सुक्या मिरच्या ज्या असतात वाळलेल्या लाल मिरच्या त्या देखील टाकून घेतलेल्या आहेत. जास्त बारीक कट नाही केल्या, त्या दोन तुकड्यामध्ये करून टाकलेल्या आहेत, त्यासुद्धा छान अशा परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर लगेच टोमॅटो टाकून घ्यायचा. तर इथे मी कांद्याचा वापर केलेला नाही. काही काही भा भाज्या असोत किंवा मग वरणं असोत किंवा डाळी असोत कोणत्याही, त्यामध्ये काही काही स्पेशल असतात, त्यामध्ये कांदा न घातलेला चांगलं लागतं. त्यामुळे मी फोडणीच्या वरणामध्ये अजिबात इथे कांद्याचा वापर केलेला नाही. आता टोमॅटो टाकला, छान थोडासा परतून घेतला. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली, पुन्हा छान मिक्स करून घेतलं. वरण एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे, तरी देखील इतकं चविष्ट झालेलं आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा हळद टाकली, अर्धा चमचा घरगुती मसाला टाकला, एक चमचा इथे गरम मसाला टाकून घेतलेला आहे.
त्यानंतर यामध्ये काळा मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे अर्धा चमचा. थोडासा संगमनेरी झटका जो असतो तो देखील टाकलेला आहे, म्हणजे तो मसालाच आहे, आमच्या तिकडे भेटतो तो. त्यानंतर छान मी मसाले मिक्स करून घेतले. आता यामध्ये लगेच डाळ टाकून घ्यायची आहे. आपल्या किती पातळ घट्ट हवं त्यानुसार इथे वरण बनवून घ्यायचं आहे पाणी टाकून. परंतु डाळ बट्टीसाठी जर वरण बनवणार असाल तर घट्ट न बनवता थोडंसं पातळमधून बनवायचं. तर बघू शकता काय मस्त डाळ इथे मिक्स झालेली आहे. खूपच छान असा हिचा सुगंध सुटलेला आहे. तर आता यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. जेवढे आपला डाळ बनवायची तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर जास्त घट्ट करायचं नाही, घट्टामुळे वरण बट्टीसोबत व्यवस्थित खाता येत नाही. बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मीडियम ते कमी गॅसवरती आपल्याला हे वरण जे आहे ते छान असं शिजवून किंवा उकळून घ्यायचं आहे. आता वरण शिजत आहे तोपर्यंत आपण लगेच ती उकडलेली आहे, मी गॅस बंद केलेला आहे. आता वरणामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं. कमी गॅस ते मीडियम गॅसवरती आपण हे वरण उकळून घेणार आहोत. आता इथे बट्टीचं जे रोल होते ते सुद्धा थंड करून घेतलेले आहेत. एक दहा मिनटं मी उकळून घेतलेले होते. दहा मिनटानंतर बंद करून घेतले आणि थंड करायला ठेवलेले होते. त्यानंतर थंड झाल्यावरती बघू शकता सहज कट होत आहेत. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये हे बट्टीचे रोल जे आहे ते कट करून घेऊ शकता. तर मी अशा प्रकारे याचे शेप देत आहे किंवा अशा प्रकारे कट करून घेत आहे. म्हणजे अशा आडवेच रोल जसे मी तयार केले होते त्याच पद्धतीने मी कट करून घेणार आहे. तर आता मस्त सगळे कट करून घेतलेले आहे. बघू शकता काय मस्त अशा लेयर्स आलेल्या आहेत. आता सगळ्यात मी अशाच प्रकारे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवलेली आहे, तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही ह्या तुपामध्ये देखील तळून घेऊ शकता. सगळ्या बट्ट्या अशाच प्रकारे कट करून घेतल्या आणि कढाईमध्ये आता तेल जास्त तापेल असेल तर गॅस कमी करून घ्यायचा आहे, कारण सुरुवातीला तेलाला खूपच ताव आलेला असतो किंवा जास्त गरम झालेलं असतं, त्यामुळे सावकाश ह्या बट्ट्या तळून घ्यायच्या आहेत. कमी गॅसवरतीच तळायच्या आहे. कमी ते मीडियम गॅसवरती तुम्ही ह्या बट्ट्या तळून घेऊ शकता. सुरुवातीला गॅस हा कमीच ठेवायचा, त्यानंतर बट्ट्या शेवटी तळत आल्या की मग फुल गॅस करायचा आहे, म्हणजे छान असा रंग येतो. बघू शकता तेलाला खूपच ताव आला होता, त्यामुळे दोन बट्ट्या अशा प्रकारच्या झालेल्या आहेत, त्या मी काढून घेतलेल्या आहे साईडला. आता अशा प्रकारच्या सगळ्या बट्ट्या मी मस्त कमी गॅस ठेवूनच तळून घेणार आहे. काय मस्त कलर आलेला आहे ह्या बट्ट्यांना, खायला म्हणताल तर अप्रतिम आहे. एकदा या पद्धतीने बनवून बघा, नक्की कमेंट करून सांगा कशा झाल्या होत्या ते सुद्धा. तर आपल्या इथे बट्ट्या सगळ्या मी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. किती मस्त असा रंग आलेला आहे आणि लेयर्स बघू शकता. याची चव जर म्हणताल तर तशीच खाल्ली तरीसुद्धा खारीप्रमाणे याची चव आहे. सगळ्या बट्ट्या अशा प्रकारे तळून घेतल्या, वरणसुद्धा तयार झालं, गॅस बंद करून घेतलेला आहे. काय मस्त वरण झालेलं आहे आणि आपली डाळ बट्टी इथे पूर्णपणे तयार झालेली आहे. चला तर.
प्लेटमध्ये मस्त गरमागरम खमंग चवीचं वरण काढून घेऊयात आणि त्यासोबत मस्त ही डाळ बट्टी काढून घेऊयात. बघू शकता काय मस्त झालेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही. यासोबत तूप, कांदा, लिंबूसुद्धा घेऊ शकता. कशी वाटली रेसिपी कमेंट करायला अजिबात विसरू नका. काय मस्त ही बट्टी दिसत आहे, तशीच खाल्ली तरी देखील इतकी चविष्ट लागलेली आहे. हातावरती तोडून देखील दाखवते, काय कुरकुरीत आणि खुसखुशीत ही बट्टी तयार झालेली आहे. ही चुरून खाऊ शकता किंवा बुडवून खाऊ शकता. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीच्या डाळ बट्ट्या एकदा नक्की बनवून बघा. इतरांसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा.